आताची एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. नाशिक गुजरात महामार्गावरील सापुतारा घाटात भीषण अपघाताची घटना घडलेली आहे. खाजगी लक्झरी बस 200 फूट दरीत कोसळली असून यात 7 प्रवाशांचा अंत झालाय, तर 15 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. जखमींना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. हा अपघात इतका भीषण होता की बसचे अक्षरशः 2 तुकडे झालेले आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील शिवपुरी, गुना आणि अशोकनगर जिल्ह्यातील भाविक 23 डिसेंबरला धार्मिक यात्रेला निघालेले होते. या भाविकांनी उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातमधील वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या आहेत. यानंतर नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे देवदर्शन करून गुजरातच्या द्वारका येथे भाविक जात होते. आज रविवारी दिनांक 2 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या दरम्यान नाशिक सुरत महामार्गावरील सापुतारा घाटात बस अचानक 200 फूट खोल दरीत कोसळली आहे. या अपघातामध्ये 7 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 15 जणांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. या बसमध्ये एकूण 48 प्रवासी असल्याची माहिती मिळत आहे. अपघात इतका भीषण होता की यात बसचे अक्षरशः 2 तुकडे झालेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ, पोलीस, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळीकडे धाव घेतली. अपघातातील जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या अपघातात मृतकांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. बसचा अपघात नेमका कसा झाला याबाबत अजून माहिती समोर आलेली नाही. बस चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यानंतर हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनास्थळावरून सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेले आहेत. अपघातग्रस्त बसचा सांगाडा देखील घटनास्थळावरून हटवण्याचे काम सुरू आहे.